मान ही गादीला आहे, आमचं सर्वांचं मत ही गादीला आहे.
त्या व्यक्तीनं कोरेगाव तालुक्यात या व्यक्तीला 4000 5000 लोकांचा भ्रष्टाचार झाला तरी कळत नाही. ज्या व्यक्तीच्या नावे भ्रष्टाचार आला, 4,500 कोटीचा भ्रष्टाचार ज्या व्यक्तीच्या नावे आला त्या व्यक्तीला शरद पवारांनी उमेदवारी देऊन ही चुकीची पद्धत आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये अटीतटीचा सामना दिसून येत आहे. आपण पोचलो आहोत या सातारा लोकसभा मतदारसंघातील आंबोडे या गावी आणि हे आंबोडे बाजारपेठेचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि याच आंबोडेचा नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने हे थेट जाणून घेणार आहोत आपण त्यांच्या प्रतिक्रियेतून. काय सांगाल, कशा पद्धतीने आंबोडेचा कल आहे आणि ही बाजारपेठेचं मोठं गाव आहे, आजूबाजूला 60 ते 70 गावांचा या गावाला रोज राबता असतो. काय सांगाल थोडक्यात आपल्या भूमिकेतून कल कोणाचा काय वाटतं तुम्हाला?
आमचं आंबोडे गाव आहे, 2000 मतदान आहे आणि आमचं संपूर्ण गाव श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी उभा आहे. आमचं मान ही गादीला आहे, आमचं सर्वांचं मत ही गादीला आहे, असं मी या ठिकाणी तुम्हाला
मान ही गादीला आणि मत ही गादीला यांनी सांगितलं. थोडक्यात काय सांगाल आंबोडे नागरिक म्हणून तसेच या पंचक्रोशीचे नागरिक म्हणून काय सांगाल थोडक्यात?
आमचं मत ही छत्रपती उदयनराजे भोसले यांना राहील. ज्या व्यक्तीच्या नावे भ्रष्टाचार आला, 4,500 कोटीचा भ्रष्टाचार ज्या व्यक्तीच्या नावे आला त्या व्यक्तीला शरद पवारांनी उमेदवारी देऊन ही चुकीची पद्धत आहे. ज्या व्यक्तीनं कोरेगाव तालुक्यात ज्या व्यक्तीला 4000 5000 लोकांचा भ्रष्टाचार झाला तरी कळत नाही. कळत नाही म्हणजे आम्ही आंबोडकर काय जरी झालं तर छत्रपती उदयनराजे महाराजांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. ज्या छत्रपतींनी खंडाळ्यासारखा बोगदा मंजुरीला आणला, जे मेडिकल कॉलेज ते मंजुरी केली, छत्रपतीचे शेवट आमचं काळीज आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार.
आम्ही पाठीशी ठामपणे उभे राहणार यांनी सांगितलं या नागरिकांनी. तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
नाही नाही, गेल्या पंचवार्षिकला जी चूक झाली ती यंदा होणार नाही ना. गेल्या पंचवार्षिकला थोडी चूक झाली माणसाकडून, परंतु ह्या पंचवार्षिकला मत पण गादीलाच आणि मान पण गादीलाच.
बाबा ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही, थोडक्यात काय सांगाल आंबोडकरांच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया यांनी सांगितलं, तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
फक्त माझं मत उदयन सिंह महाराजांनाच असणार एवढं नक्की.
तुम्ही काय सांगाल?
उदय महाराजांनाच आमचं मत असणार.
यांनी सांगितलं उदयन महाराजांना आमचं मत राहणार. तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, या आंबोडीच्या बाजारपेठेच्या गावाच्या ठिकाणी विविध लोक येत असतात, रोज राबता करत असतात, थोडक्यात काय सांगाल याबाबत?
सगळ्यांचा विचार तोच आहे की बाबा महाराजांनाच मतदान देऊन पुढे चालू ठेवायचं आपल्याला गादीचं मतदान.